नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा जर फॉर्म भरायचा असेल तर यामधला महत्वाचा मुद्दा आहे. आता रिसेंटली एक जी आर आलाय की डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांना म्हणजे अपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल. पण याच्यावरती बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की सर डीएड बीएड अपियर विद्यार्थ्यांना जर फॉर्म भरता येत असेल तर मग टेट एक्झाम का बरं घेतली, म्हणजे टीईटी एक्झाम का घेतली, सीटी एक्झाम का घेतली? आम्ही पात्र झालोत ना, पात्रता देऊन आम्ही इथपर्यंत आलोत ना, ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही डायरेक्टली अलाउड कसं करू शकतात? असे प्रश्न विद्यार्थ्यांचे आले. सो विद्यार्थी मित्रांनो, असा जो तुमचा प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर टीईटी आणि सीटी पात्र नाही, फॉर्म भरता येईल का, जी आर काय सांगतो? सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यातून तुम्हाला हवं ते आन्सर प्रॉपर मिळेल. सगळ्यांसाठीच अपेक्षित असा आन्सर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जी आर काय सांगतो ते सांगतो. चला पटापट बघा व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडत असेल तर पटापट लाईक करत चला. आवडला चला जाऊया पुढे. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला टेट दोन हजार पंचवीस ला चांगला स्कोअर जर मिळवायचा असेल तर लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करा. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड, म्हणजे तुम्हाला रिसेंटली I B P S pattern मध्ये काही जर बदल झाला असेल, त्यांची काठीण्यबाजी बदलत असेल, काही त्यांनी बदल केला ना, तर ही टीचिंग फॅकल्टी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. प्लस प्लस त्याच्यावर काय तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच टोटली फ्री आहे. म्हणजे कोणताही टॉपिक, कोणताही सब्जेक्ट जम्प करून डायरेक्ट तुम्ही बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज म्हणजे पाचशे टेस्ट सिरीज फ्री आहे, चोवीस हजार प्रश्न त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. हे सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आता अवेलेबल. लगेच जॉईन करा. आणि कदाचित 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 एक्झाम पोस्टपोन होण्याचे चान्सेस आहेत का आहेत, थोड्यात लाईव्ह व्हिडिओ माझा आलेला आहे, तो एवढा बघून घ्या, तुम्हाला माहिती कळेल. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यात जातो तुम्हाला घेऊन मी. जसं की नवीन जी आर आलाय, हा दोन मे दोन हजार पंचवीस चा जी आर विषय शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस म्हणजेच टेट पंचवीस म्हटलं का फक्त टेट म्हटलं, टेट मध्ये प्रविष्ट होण्यासाठी तरतूद सुधारित करण्याबाबत सुधारित केली त्यांनी. पहिली जी आहे तीच आहे, त्यात सुधारणा केली आहे. म्हणजे पहिले काय होतं बरं, तुम्हाला टेट देताना तुम्हाला एक ते आठ, एक ते आठ वर्गासाठी, एक ते आठ वर्गासाठी काय होतं, तुमचं डीएड कंपल्सरी होतं, तुमचं बारावी किंवा तुमचं पदवी कंपल्सरी होतं. आणि त्याचबरोबर महत्वाचं काय, तुमचं टीईटी आणि सीटीईटी क्वालिफाईड असणं, पात्र असणं गरजेचं होतं. होतं की नाही होतं. मग त्यामध्ये सुधारणा काय केली आहे, तेवढी एक सुधारणा इथे लक्षात घ्या, बाकीचं ऍज it इजच आहे. समजतंय ना? एक ते आठ ला टीईटी किंवा सीटी पात्र लागतं, ते लागतच आहे. फक्त सुधारणा काय केली आहे, मग सुधारणा लक्षात घेऊ काय केली बघा. नवीन शुद्धीपत्रक हा झाला, हा आहे बदल. काय बदल केली बघा, हा जो जी आर आहे या संदर्भातला दहा अकरा दोन हजार बावीस चा बरोबर शासन निर्णय, त्यामध्ये हा जो परिच्छेद आहे याच्यामध्ये बदल केला. काय सुधारणा केली मग, एवढीच केली, बाकी काही केली का नाही. काय पहिले काय होतं, पहिले सुधारणा बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. आता या तरतुदीऐवजी, याच्याऐवजी आता बघा, शैक्षणिक अर्हता म्हणजे काय, तुम्ही एक तर बारावी पकडा, एक तर पदवी पकडा, एक तर पदव्युत्तर पदवी पकडा. आणि व्यावसायिक अर्हता काय, व्यावसायिक अर्हता तुम्ही डीएड पकडा किंवा बीएड पकडा, बरोबर, हे कंपल्सरी होतं. पण आता काय तरतूद केली आहे, शिक्षक निवडीकरिता सुरुवात कशी, इथे काय होती, टेट करिता, बरोबर, हे अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी म्हणजे टेट, टेट करिता काय लागणार होतं, शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता लागणार होती. पण आता बदल काय केलाय, वाक्य बदलले, लक्षात घ्या.
शिक्षक निवडी करता, शिक्षक म्हणून निवड होणार ना पुढे, शिक्षक निवडी करता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता सेम तीच बारावी पदवी पदव्युत्तर पदवी व्यावसायिक अर्हता डीएड बीएड धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी करता पात्र राहतील. म्हणजे टेट साठी हे उमेदवार तर पात्र राहतीलच, पात्र राहतीलच ज्यांचं डीएड झालं असेल किंवा बीएड असेल, ज्यांचं बारावी किंवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असेल ते तर आहेच अपियर. आता टीईटी सीटीईटी सुद्धा लागणार आहे, बदल एवढाच केलेला आहे, ह्या वाक्याला बदल केला आहे. बाकी टीईटी लागणार हे या जी आर मध्ये होतं ते तसंच आहे, सीटीईटी लागणार आहे जी आर मध्ये होतं तसंच आहे, त्यात बदल नाही केला. हे वाक्य जे आहे ना, हे वाक्य ह्या तरतुदीऐवजी हा बदल केलाय. काय हा बदल कोणता केलाय आता तुम्हाला मी सांगतो काय केलाय. बघा, धारण करणारा पात्र असेल त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक, बघा हे काय शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर, याचा अर्थ काय, एकतर तुमचं एक ते एक ते एक ते काय एक ते पाच साठी तुम्हाला एकतर डीएड लागतंय, एकतर बारावी लागतं, त्यानंतर टीईटीचा पेपर वन लागतो, हे लागेलच तुमचं. फक्त इथे काय केलं, इथे बदल केलाय, डीएड ला काय बदल केलाय, डीएड ला त्यांनी बदल केला, हा अपियर चालणार आहे, बाकी बारावी तर लागणारच आहे, टेट पेपर वन पण लागणारच आहे, बरोबर. परत एक ते सहा ते आठ साठी काय बरं, सहा ते आठ ला काय पात्रता आहे, सहा ते आठ ला सहा ते आठ ला पात्रतेच्या अटीमध्ये असं आहे, तुमचं डीएड लागेल, तुमचं पदवी लागेल आणि तुमचं टेटचा पेपर टू किंवा सीटीचा पेपर टू लागेल, दोघांपैकी. इथे सुद्धा सीटीचा पेपर टू चालणार आहे, सीटीचा पेपर टू चालणार आहे. मग इथे फक्त डीएड मध्ये चेंज केलाय, डीएड अपियर चालणार आहे, डीएड अपियर चालणार, बाकी पदवी आणि पेपर टू दोघांपैकी एक लागणारच आहे. मग इथे काय केलं बघा, शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणार आहे. म्हणजे आता इथे डीएड आणि बीएड लक्षात घ्या, व्यावसायिक अर्हता म्हणजे काय, डीएड आणि बीएड, डीएड किंवा बीएड, बरोबर, डीएड किंवा बीएड शेवटच्या सत्रात म्हणजे काय, सेकंड इयरला असणार आहे, सेकंड इयरला असणार, किंवा आता बीएड या वर्षापासून एक वर्ष झाल्यामुळे मग त्याला म्हणणार आपण शेवटच्या सत्राची एक्झाम दिलेली, शेवटच्या सत्राची काय अपियर असणार आहे किंवा शेवट सत्राची एक्झाम देणारे विद्यार्थी असतील ना, प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे, आता परीक्षा देणार ना मुलं काही, प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीसाठी परीक्षेत प्रविष्ट होण्यास पात्र असतील. याचा सरळ सरळ अर्थ आहे डीएडचं पहिलं वर्ष किंवा पहिल्या वर्षाचे एक्झाम देत आहे, बीएडच्या पहिल्या वर्षाचे एक्झाम देतात, ते विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. कारण का, निवडीचे निकष तुम्ही जर बघितले, निवडीचे निकष ही टेट झाली की जेव्हा ShikshakBharti होईल ना, ते शिक्षक भरतीच्या अगोदर मात्र तुमचा रिझल्ट लागला पाहिजे आणि तो रिझल्ट पॉझिटिव्ह आला पाहिजे. माझा मला सांगा, डीएडच्या पहिल्या विद्यार्थी पहिल्या वर्षाच्या किंवा बीएडच्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल का? नाही, त्यांना अजून एक वर्ष लागेल डीएड बीएड कंप्लीट व्हायला, सो चालणार नाही. अनुभव घेऊ शकता तुम्ही, अपियर दाखवून पण चालणार नाही, शिक्षक म्हणून तुम्ही नियुक्ती मिळू शकत नाही. दुसरं काय, यामध्ये टीईटी आणि सीटीईटी पात्र लागतंच. कुणाला लागतंय टीईटी सीटीईटी पात्र? बघा शैक्षणिक अर्हतेमध्ये बघा, हे तर तुम्हाला कंप्लीट लागतंच, हे लागणारच आहे ज्या त्या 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 पात्रतेनुसार, बरोबर. ह्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार, ह्या अपियर विद्यार्थी चालणार नाही, म्हणजे पदव्युत्पद पदवीचे अपियर, पदवीचे अपियर, बारावीचे अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही.
व्यावसायिक अर्हतेच्या बाबतीतच त्यांनी अपियर दिलेले आहे, हे लक्षात घ्या. दुसरं काय, टी टी सी डी पात्र पास नसलेल्या उमेदवारांना फॉर्म भरता येईल का? येईल, पण कोणत्या? बघा आता तुम्हाला माहिती आहे एक ते आठ वर्गासाठी टी टी किंवा C T T paper one किंवा पेपर टू किंवा दोघंही बोथ असावंच लागतं, बरोबर, यांना असावंच लागेल पात्र. मात्र नऊ ते बाराच्या वर्गांना मात्र हे विद्यार्थी फॉर्म भरू शकता, यस भरू शकता. यांना टी टी किंवा C T T paper one paper ची गरज नाही. समजते मी काय म्हणतोय? याचा बऱ्याच जणांनी वेगळा अर्थ लावून घेतला, तो वेगळा अर्थ लावून घेऊ नका. तर हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, मात्र हे विद्यार्थी भरू शकतात अखेर दाखवून, पण मात्र शिक्षक नियुक्ती म्हणून मिळणार नाही त्यांना याच्यानंतर, लक्षात घ्या. हा सिंपल सिंपल याचा अर्थ आहे. आता याबद्दल तुम्हाला अजून काही अडचण असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओकडे एंड करण्यापूर्वी सांगतो की ज्या विद्यार्थ्यांना स्कोर वाढवायचा ना लगेच बॅच जॉईन करा. गुरु सिक्स पॉईंट ओ फार महत्वाची बॅच आहे, तुम्हाला मार्क्स वाढवून देणारी बॅच आहे. आणि तुम्हाला पुस्तकं हवी असेल हे पब्लिकेशनची, ही पुस्तक सुद्धा तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही अडचण असेल हा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करू शकता. व्हिडिओमध्ये अजून काही तुमच्या शंका असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, काही डाऊट असेल कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.